नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. वासिंद ग्रामपंचायत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिन वासिंद ग्रामपंचायत आणि ज्येष्ठ नागरिक संस्था वासिंद या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सभागृहात सकाळी आठ वाजता पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय शकुंतला कंठे मॅडम होत्या.
राजमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन अध्यक्ष शकुंतला कंठे मॅडम, उपसरपंच ज्योती भैरे, वैभवी पाटील, ग्रामसेविका विशाखा पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन गीताताई पाटील, विशाखा शेलार, खंडू कंठे व सरपंच राजेंद्र मस्कर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच ग्रामपंचायत वासिंद व ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने सर्व मान्यवरांना शाल व फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामधील प्रमुख वक्त्या ॲडव्होकेट मृणाल शेलार यांनी महिलांसाठी कायदेविषयक मार्गदर्शन केले. यावेळी प्लास्टिक बंदी जनजागृती व माझी वसुंधरा अभियान झिरो पॉईंट फाय अंतर्गत ग्रामसेविका विशाखा पाटील मॅडम यांच्या नेतृत्वात कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. उपस्थित महिलांना गुलाबाचे फुल देऊन सन्मान करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतच्या वतीने सर्व नागरिकांना आणि आलेल्या पाहुण्यांना उच्च प्रतीच्या पाण्याची बॉटल भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद ठाणे येथील एम एम बाचोटीकर, एम बी बनकर, मोहीम अधिकारी ठाणे, गंगावणे साहेब, ऋषी विस्तार अधिकारी घुले व झुंजारराव साहेब, पंचायत समिती शहापूर यांनी उपस्थित राहून महिलांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमामध्ये अनंत शेलार, रंगनाथ काठोळे, भिरूर गुरुजी, तारमाळे साहेब, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, विनोद म्हस्कर, भांगरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच राजेंद्र म्हस्कर, उपसरपंच ज्योती भैरे आणि ग्रामसेविका विशाखा पाटील मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्याकरता आदर्श कर्मचारी गुरुनाथ शेलार, रमेश गोळे, प्रमिला जाधव, अनिता पाटील, प्रणिती सोमासे आणि नैनेश काठोळे यांनी विशेष मेहनत घेतली. गोड शब्द सुमनाचा वर्षाव करत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव जाधव सर यांनी केले, तर संस्थेचे सचिव खंडू कंठे यांनी सर्व मान्यवरांचे व महिलांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
असं म्हटलं जात आहे, तुम्हाला पंखावर झेलण्यासाठी आकाशाला झुकावं लागेल. तुम्हाला पंखावर झेलण्यासाठी आकाशाला झुकावं लागेल. तुमच्या तेजापुढे सूर्यालाही आपलं तेज झाकावं लागेल.
स्वतःला तुम्ही जगासमोर इतकं मोठं बनवा. खरं तर दोघी आल्या नाहीत. स्वतःला तुम्ही जगासमोर इतकं मोठं बनवा की त्या शिखरालाही त्या शिखरालाही तुम्हाला बघताना मान वर करून बघावं लागेल. एवढं मोठं अफाट दिव्य काम मला वाटतं पुढच्या काळामध्ये सत्कार मूर्ती करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. एकदा या सगळ्या सत्कार मूर्तीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या आणि सुंदर असा हा
नंतर मी त्या पुरुषावर जर शिंतोडे उडवते तर कितपत योग्य आहे याचा विचार पण आपण केला पाहिजे. तुम्ही महिलांना जेव्हा सबळ करता त्याच्यासोबत त्यांना सुसंस्कारी हे करणं खूप गरजेचं आहे. संस्कार, आपला जो धर्म आहे, आपला धर्म सोडता कामा नये. आपल्या धर्मामध्ये कुठेही स्त्रीला कमी लेखलं नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर असं नाही आहे. जेव्हा आपण सीताराम म्हणतो, राम सीता म्हणत नाही, राधाकृष्ण म्हणतो. शिवशक्ती, शिवशक्तीशिवाय ही निसर्गच नाही आहे, उत्पत्तीच नाही आहे. शिव आणि शक्ती जेव्हा सोबत येतील तेव्हाच उत्पत्ती होईल. आणि मला ह्या याच्या ह्या निमित्ताने एवढंच म्हणायचं आहे की आज तुमची अशी अपेक्षा असेल, अरे ॲडव्होकेट मॅडम आल्यात आणि आता ते कायदेविषयक सल्ले देतील आणि आपल्याला सांगतील की स्त्री पुरुष समानता कायदा आहे, हुंडा आहे, डोमेस्टिक व्हायलन्स कायदा आहे, हुंड्याचा कायदा आहे, असे वेगवेगळे कायदे स्त्रियांसाठी, स्त्रियांनी सबळ व्हायला पाहिजे. पण जी सबळ आहे ती स्वतःला सबळ तिने समजलं पाहिजे की मी सबळ आहे, मी निर्बळ नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला असं समजा, जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये ती इक्वेटेड आहे, स्वतः स्वतःहून असं प्रोत्साहन करा की मी सबळ आहे, मला कोणाची गरज नाही, याचाच अर्थ असा नाही.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी आपण ग्रामपंचायत वासिंद आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज या ठिकाणी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व महिलांना आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना ग्रामपंचायत वासिंदकडून आजच्या महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केला आणि सर्व महिलांचा सन्मान केला, त्याबद्दल एक महिला कर्मचारी किंवा महिला प्रशासकीय अधिकारी म्हणून मी आज तुम्हा सर्वांचे आभार मानते.
सहनशील आहे, कारण स्त्री नारी आदिशक्तीचे एक रूप आहे. तर अशा अनेक स्त्रियांची नावं घेतली तरी आपल्याकडे वेळ फार कमी आहे. I P S म्हणजे भारतीय पोलीस सेवेतील पहिल्या महिला ऑफिसर एकोणीसशे बहात्तर साली त्या पोलीस सेवेमध्ये रुजू झाल्या. किरण बेदी हे त्यांचं नाव. दोन हजार पोलीस सेवेतून त्या दोन हजार सातच्या डिसेंबर महिन्यामध्ये सेवानिवृत्त झाल्या. पण त्यांची पहिली नेमणूक जी होती ती दिल्ली येथील तिहार जेलमध्ये. तिहार जेलमध्ये त्यांनी कैद्यांसाठी काही योजना राबवल्या की कैदी ही सुद्धा माणसं आहेत, माणसंच आहेत, त्यांच्या मनामध्ये आपण परिवर्तन करणं गरजेचं आहे. त्यांनी त्या तिहार जेलमध्ये योगाचे क्लास राबवले की जेणेकरून ह्या कैद्यांच्या मनामध्ये काहीतरी बदल होईल आणि पुन्हा असं कृत्य त्यांच्याकडून होणार नाही. त्यानंतर त्यांनी कायद्याचं उल्लंघन कधीच केलं नाही. आपल्याला जे आपल्या अभ्यासाने किंवा आपल्या पदवीने जो कायदा मिळालाय त्याचं काटेकोर अंमलबजावणी केली. त्यावेळच्या भारताच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांची गाडी सुद्धा त्यांनी अडवली का? त्या नियमात गाडी ती बसत नव्हते, म्हणजे त्या मागे डगमगल्या नाही. अशा धिटाच्या किरण बेदी होत्या. आपण पाहिलं पोलीस खातं म्हटलं की थोडीशी भीती वाटते मनामध्ये, पण तसं नाही. म्हणजे पहिल्या I P S officer आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपली सेवा बजावली. तसंच अंतराळवीर कल्पना चावला ह्या सुद्धा आपण पाहिलं की लहानपणापासून अतिशय धाडशी, बाहेर असताना त्या अगदी आकाशाकडे पाहत असत, आकाशातल्या चांदण्या मोजत असत आणि हीच लहान मुलगी पुढे अंतराळवीर होते. पुढे सोळा जानेवारी पहिल्यांदा त्यांची अंतराळामध्ये जी निवड झाली, तीनशे बहात्तर तास अंतराळात त्यांनी प्रवास केला. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी त्यांचा दुसरा अंतराळ प्रवास आणि शेवटी बाकी एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी हे अंतराळयान पृथ्वीवर परत येत असताना नादुरुस्त झालं आणि त्यातच त्याचा अंत झाला. अशा महिला आहेत. पहिली महिला पायलट होती ती सुद्धा एक स्त्रीच होती. आज सर्वोच्चपदी विराजमान झालेले आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. म्हणजे महिला कोणत्या क्षेत्रात नाहीत, अगदी वरपासून खालचं काम करण्यापर्यंत सगळीकडे महिलाच आहेत. आणि म्हणून मला तरी वाटतं आजचा हा महिला दिन अतिशय चांगल्या प्रकारे साजरा झाला. ज्येष्ठ नागरिक संघ.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.